मंडळी, आता जो प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे ना, हा प्रसंग प्रत्येकासोबत कधी ना कधीतरी घडतो म्हणजे घडतोच. आणि मी सांगू शकतो की तुमच्यासोबतसुद्धा असा प्रसंग घडलाच असेल. बघा काय होतं ना, आपण जेव्हा काही खाण्याच्या वस्तू आपल्यासोबत घेतो आणि या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर नेण्यासाठी निघतो आणि रस्त्याने चालता चालता एखादी वस्तू आपल्या जवळची खाली रस्त्यावर पडते आणि आपण ती वस्तू परत उचलून घेण्यासाठी खाली वाकतो, तर आपल्यासोबत जो कोणी पण एखादा बुजुर्ग माणूस असेल तो म्हणतो की अरे जाऊ दे, उचलू नको ती गोष्ट, जाऊ दे, तिथं पडू दे. आपण जर त्याला विचारलं का, की तो आपल्याला सांगेल की अरे या वस्तूवर भूताचं मन लागलं होतं, त्याला ही वस्तू खायची होती म्हणून ही वस्तू तुझ्या हातातून खाली पडली आहे आणि जर तू पुन्हा या वस्तूला उचलशील ना तर तुझं फार अवघड होईल बरं का, उचलू नको, आता ही वस्तू ते भूत खाणार आहे. असा प्रसंग घडलाय का तुमच्यासोबत? घडला असेल, माझ्यासोबत घडलेला आहे, प्रत्येकासोबत असा घडतो. जे म्हातारे कोतारे लोकं असतात ना, ते जास्त करून असं मानतात. आता ते कशासाठी मानतात, का मानतात हे तर मला माहिती नाही, पण आजच्या या स्टोरीमध्ये अशाच प्रसंगाबद्दल काहीतरी घडलेलं आहे आणि ही स्टोरी ऐकल्याच्या नंतर कुठंतरी वाटतं की यार खरंच जे म्हातारे माणसं बोलत होते ना ते खरं आहे. आपण फक्त त्या गोष्टींना दुर्लक्ष करतो, पण त्या गोष्टी आहेत. ही स्टोरी ऐकल्याच्या नंतर असं वाटतं. आणि या स्टोरीमध्ये जो प्रकार घडला आहे ना तो एवढा भयंकर प्रकार घडलेला आहे की खूपच डेंजरस. ज्यांच्यासोबत हा सगळा प्रकार घडला त्यांनासुद्धा शेवटपर्यंत समजलं नाही की हा प्रकार नेमका आपल्यासोबत घडला का असावा. तर मित्रांनो, तुम्ही कधी पार्टी केली असेल बघा मित्रांसोबत. आता खूप लोक आहेत ज्यांना पार्ट्या आवडतात. असं समजा की जवळपास सगळ्याच लोकांना पार्ट्या आवडतात. काही लोक व्हेज पार्ट्या करतात, काही लोक नॉनव्हेज पार्ट्या करतात. नॉनव्हेजसोबत दारू, मटण हे सगळं काही घेऊन मस्त फर्स्ट क्लासपैकी पार्ट्या करतात. जास्त करून होळीच्या टायमाला ह्या पार्ट्या खूप जास्त प्रमाणामध्ये समोर येत. आता जे नॉनव्हेज खाणारे लोक आहेत, काही लोकांच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवायला जमत नाही, त्यामुळे ते लोकं काय करतात, ह्या पार्ट्या ऑर्गनाईज बनवतात की बाबा चला आपण शेतामध्ये जाऊयात, पार्टी करूयात, नॉनव्हेज बनवूयात, खाऊयात, मस्त निवांत झोपूयात आणि सकाळी आपल्या आपल्या घरी परत वापस येऊयात. आता जे व्हेजिटेरियन असतात त्यांचं काय नाही, ते घरी पण पार्ट्या करतात, बाहेर पण पार्ट्या करतात, मित्रासोबत पण पार्ट्या करतात. आता अशीच मी तुम्हाला तीन मित्राची गोष्ट सांगणार आहे, जे की खूप क्लोज मित्र होते आणि त्या तिन्ही मित्रांना नॉनव्हेज खायला खूप जास्त आवडत होतं. असं समजा की 2-3 दिवसाच्या आडं गेले ना की त्यांची नॉनव्हेजची पार्टी असायची आणि ती पार्टी अशी की बाबा सरळ जाऊन धाब्यामध्ये खायचं आणि घरी येऊन झोपी जायचं, धाब्यामध्ये खायचं, घरी येऊन झोपी जायचं, अशा प्रकारचे त्यांच्या पार्ट्या असतात. पण एक दिवस त्यामधल्या एका मित्राचे जे वडील असतात ते कोणीतरी गावाला गेलेले असतात आणि त्याचा नंबर शेतामध्ये जाण्यासाठी लागतो.
त्यांचे शेतं भिजवणीचे होते. रात्री 12ला लाईट येणार होती, मोटरीचा खटका दाबायचा होता, पाणी सोडायचं होतं. त्यामुळं या तिघा जणांचा म्हणजे त्या पोराचा नंबर शेताकडे लागला होता आणि त्याचा शेतीना 2 खोल्याची रूम होती, जी की छताची रूम होती. त्याचे वडील त्याला म्हणले की बाबा आज तुला संध्याकाळी शेताकडे जावं लागेल, जातो ना? मग याची आज पार्टी करण्याची इच्छा होती, धाब्यावर जेवण्याचा प्लॅन होता या तिघा जणांचा. याने विचार केला आज आपण आपल्या शेती पार्टी करून बघूयात. हा म्हणला याच्या बापाला, हा ठीक आहे मी जातो शेती. आणि आपल्या 2 मित्राला फोन केला की ये आज आपल्याला धाब्यावर जेवायला जायचं नाही, आज तुम्ही बाजारामध्ये जा, मटण घेऊन या आणि आपण आपल्या शेताकडे जाऊन पार्टी करूयात, कारण की माझा आज नंबर शेताकडे आहे. या तिघाही जणांचं लग्न झालेलं नव्हतं. आता तुम्ही विचार करू शकता, जर लग्न झालेलं नाही, जवान पोरं, एकदम मोकळा परिसर असतो त्यांच्यासाठी, ना कोणती जिम्मेदारी असते, ना बायकोची किटकिट असते, घरी येण्याचं बंद असतं, काही नसतं, एकदम आरामशीर जिकडं म्हणलं तिकडं फिरायला जमतं त्यांना. तसंच यांनी पार्टीचं नियोजन केलं, सगळ्या वस्तू आणल्या, मटण आणलं, मसाले आणले, भगुनं घेतलं, पळी घेतली, तेल घेतलं, जे काय पार्टीसाठी लागतं ना ते सगळं साहित्य यांनी घेतलं आणि निघले शेताकडं. रात्रीचे 10 वाजले होते. अर्धा घंटा गावामधून यांच्या शेताकडे जाण्यासाठी लागत होता. 10:30 वाजता शेती पोहोचले आणि यांनी काय केलं, मोठे मोठे 3 गोटे घेतले आणि घराच्या छतावर चूल मांडली. छतावर तिथं पार्टी करायला यांनी सुरुवात केली आणि तिथं ते भाजी वगैरे सगळी जे काय आहे ते सगळी त्या भगुन्यामध्ये टाकली. आता जिथं यांचं काम होतं ते ना थोडंसं जास्त अंतरावर होतं, जिथं पाणी सोडायचं होतं ना ते कमीत कमी असं समजा की 10 किंवा 15 मिनिटाच्या अंतरावर होतं ते अंतर, जिथं पाणी यांना सोडायचं होतं तिथं. मग यांनी असा प्लॅन बनवला की आपण काय करू, आपल्या छतावर पहिले भाजी बनवूत, कारण की खाली रूममध्ये सगळं साहित्य आहे, काय कमी रमी पडलं तर भाजी बनवल्याच्या नंतर इथून ही भाजी उचलूयात आणि आपल्याला जिथं पाणी द्यायचं आहे ना तिथं जाऊन ही भाजी खाऊयात, जेवण वगैरे तिथं करूयात, असा यांनी प्लॅन बनवलेला होता. मग यांची भाजी गिजी सगळं कंप्लीट होईपर्यंत 11:45 वाजले आणि यांची भाजी कंप्लीट झाली. पण तिथून निघण्या निघण्याच्या तालातालामध्ये 12च्या समोर टाईम गेला आणि लाईट आली होती आणि गडबड होती यांच्या मागं की आता लवकर जायचं, मोटर लावायची आणि पाणी भिजवायला सुरू करायचं, कारण की विहिरीमधली मोटर होती, आजूबाजूला त्यांच्या खूप जास्त विहिरी होते, त्यांनी जर अगोदर मोटरी लावल्या तर यांचं पाणी थोडंसं खाली दबलं जात होतं. तर त्यामुळे या तिघा जणांनी असा जोरात प्लॅन बनवला की हां चला चला गडबडीन गडबडीन आपण चला निघू त्या जागेवर जाऊन तिथं आपण जे काय करायचं ते करू, पहिले तिथं जाऊन मोटरीचं बटन टाकूयात. आता यातल्या एक जणानं ते जे भाजीचं बघून आहे ते आपल्या दोन्ही हातामध्ये घेतलं छिंदकं हे करून आणि तिघही जण कन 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 त्या रस्त्यानं आपल्या त्या विहिरीकडे यायला लागले. पण जशी विहीर जवळ आली, जवळ आली की याच्या हातामधलं भगुनं निसटून खाली पडलं आणि याची जी सगळी भाजी आहे ना ती अशी बाहेर हुसळून पडली. म्हणजे असं बघून असं सरळ असं सरळ उभ्या अंगावर खाली पडलं आणि त्याच्यामधली जी भाजी आहे ना ती अशी पूर्ण अशी हुसळली आणि बाहेर पडली. अर्धा जो रस्सा आहे तो रस्सा खाली सांडला आणि जे पिसा असतात मटणाचे ते सगळे पिसा असे बाहेर निघून जमिनीवर पडले. आता पडल्याच्या नंतर ते दोघंजणं या तिसऱ्यावर ओरडायला लागले अबे तू मूर्ख आहेस का, तू कशी भाजी पकडली, काय केलं तू, भाजी खाली पाडली, आता खायचं काय, आपण तिघंच नाही, त्याच्यामध्ये भाजी फक्त दोनच वाट्या उरल्या, आता खावावं काय, कसं खावावं. आता रस्सा त्याच्यामध्ये होता पण खडे बाहेर होते आणि यांचं मेन म्हणजे खडेच असतात, जे मटणाचे पीस असतात ना ते पीस जास्त करून तेच आवडतात लोकांना. तर यांनी एक विचार केला की काय फरक पडतोय, शेतामध्ये तर पडलंय ना, आणि तसंही हा रस्ता थोडा निब्बर आहे, पाऊलवाट होती शेतामधली, तुम्हाला माहीत असेल पाऊलवाट हिवाळ्यामध्ये भिजवल्याच्या नंतर जास्त वेळ चालल्याच्या नंतर कशी कडक होते ती पाऊलवाट, तशा प्रकारची ती पाऊलवाट होती, त्या वाटेवर ते खडे सांडले होते. मग ज्याच्या हातून सांडले होतं तो खाली वाकला आणि ते खडे वेचून आपल्या त्या भगुन्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करू लागला. पण याचा जो दुसरा मित्र होता ना तो त्याला म्हणला की ए अरे थांब ना, असं खाली पडलेलं घेऊ नये म्हणतात. आता तो जो ज्याचं शेत होतं तो म्हणला की का असं का घेत नसतात, काय प्रॉब्लेम आहे याला. तो मित्र म्हणतो की अरे असं म्हणतात की खाली जर आपल्या हातातून एखादी खाण्याची वस्तू खाली पडली ना तर ती परत उचलू नये, ती जर उचलली तर भूतं लागू शकतात आणि त्यातल्या त्यात आपलं मटण खाली पडलं आहे तर नको रे, जितकी भाजी आहे ना त्याच्यामध्ये आपण लावू लावू खाऊ, तेवढं काय खायचं नाही पण लावू लावू खाऊ, पुरती भाजी आपल्याला नको वेच होती, जाऊ दे, पिसं पडू दे, पडले तर ती फेकून दे बाजूला उचलून. तर त्याचा तो मित्र आणि ज्याच्या हातून खाली पडतो तो म्हणतो की काय फालतूगिऱ्या करतोय, डोक्याला ताण देऊ नको, आम्हाला ही भाजी येचू दे, आम्हाला खायची, तू खाऊ नको, तुला नसेल खायची तर. हे दोघंजण उचलतात आणि ते पिसं त्या भगुन्यामध्ये टाकतात आणि ते भगुनं उचलून आपल्याच त्या स्टार्टरपाशी जातात, मोटरचं बटन टाकतात, पाणी लावतात आणि तिघही जण पोटभर रपाडून जेवतात. आता जेवण झाल्याच्या नंतर जो मुलगा आहे ज्याला पाणी लावायचं होतं तो भिजवणार होता आणि त्याचे जे दोन मित्र होते ते दोघंजणं तिथं झोपी जाणार होते शेकोटी करून. त्याच्या आजूबाजूला त्यांनी गोधडे वगैरे आणलं होतं सगळं सामान, तिथं ते दोघंजणं झोपी गेले आणि हा तिकडं पाणी देऊ लागला. कंप्लीट सकाळच्या 3 वाजता त्याचा जो मित्र तिकडं भिजवत होता ना तो जोरात ओरडला, चिरकला. चिरकल्याच्या नंतर हे दोघंही जण उठले आणि जो तिकडं होता ना गव्हाच्या पाट्यामध्ये ते भिजवू लागला त्याच्याजवळ गेले आणि तो गव्हाच्या पाट्यामध्ये असा कुबडा होऊन बसला होता, असा थरथर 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 कापत असा कुबडा होऊन. हे दोघं जण त्याच्यापाशी आले, अरे काय झालं, तू असा का बसलाय? तो म्हणतोय की माझ्यासमोर एक बैल होता आणि तो बैल पाय खोरू लागला. मग हे दोघं जण म्हणले की कठाळ्या बिठाळ्या असेल, नाही तर रोही असेल, तुला इतकं भ्यायला काय झालंय? तो सरळ असं उभा पण राहते ना, असं उभा राहिल्याच्या नंतर असं थोडासा कुबडा असं असं राहते ना माणूस, असं थोडंसं अशा प्रकारे तो राहिला होता. हे म्हणाले इतकं का भ्यायला तू, कुठे आहे? आणि दूरदूरपर्यंत तर काहीच दिसेना. याच्याजवळची बॅटरी होती, ती बॅटरी उचलली, अशी इकडे तिकडे दाबून पाहिली, याची बॅटरी पण चालू होती. आणि हा म्हणला की अरे तो थोडा खूपच भयानक बैल होता, मला माहिती आहे कंप्लीट तो बैलच होता. आता हे दोघंजणं म्हणले, अरे हां बापा, रोही नसेल, कठाळे असेल, गावामधला आला असेल, बघितला असेल आणि तो तुला भयानक वाटला असेल, तू ओरडला आणि तो भिवून पळून गेला. मग हा म्हणतो ठीक आहे, मी ओरडलो आणि भिवून पळून गेला ना, तुम्ही ही बॅटरी घ्या, आजूबाजूला सगळीकडे बघा कुठं लांबपर्यंत दिसतंय का. मग हे त्या शिवारामध्ये अशी बॅटरी लांब दाबून बघू लागले, तर त्यांना कुठं काहीही हालचाल दिसली नाही की बाबा कुठून पळाला, काय झालं काय नाही. आणि सगळ्यात मेन गोष्ट हा म्हणला की ठीक आहे, तुम्ही म्हणता ना की ते रोही नव्हता बैल होता, बैल नव्हता, रोही बी असेल, आला असेल, गेला असेल, एक्झॅक्ट माझ्यासमोर इथं होता आणि तो पाय खुरू लागला, पाय समोरचे. तर आपला हे जे गहू आहे ना, हे थोडं जाण तर व्हायला पाहिजे ना. बघा इथं काहीच झालेलं नाही आहे. आता याला सांगायचं होतं दुसरं, पण हा सांगत होता तिसरं. याला मेन गोष्ट सांगायची होती, पण ती गोष्ट याला सांगताच येत नव्हती. तो पूर्णपणे अडकत होता, तो भीत होता ती गोष्ट सांगण्यासाठी. आणि ज्या छोट्या छोट्या दुसऱ्या गोष्टी असतात ना, त्या गोष्टी सांगायला लागला की इथं होता, मग इथं गहू खराब व्हायला पाहिजे ना, इथं गहू का खराब झाला नाही. मग हे दोघंजणं म्हणले की अरे तुला भास झाला असेल, नाहीतर तू असं तर करेनस की आम्हाला भीती घालतोयस, त्यामुळे तू असं नाटक करतोय. ह्या दोघा जणांनी असं म्हणल्याच्या नंतर तो जो भिजवू लागला तो रडायला ढिकला, इतक्या जोरजोरात रडायला ढिकला की तो म्हणला की मी नाटकं करत नाही यार, मी मरता मरता वाचलो, खूप खूप भयानक बैल होता तो, खूप डेंजरस बैल होता, असं तो म्हणायला लागला. आता त्याला इकडं आणतात बाहेर, त्याला पाणी वगैरे पाजतात, थोडं शांत बसवतात, त्याला शेकवतात आणि नंतर त्याला विचारतात की काय झालं, आता मला व्यवस्थितशीर सांग. तो म्हणतो की बघा, तुम्ही दोघंजणं झोपलेले होते, मी पाणी देऊ लागलो, माझ्या हातामध्ये बॅटरी होती, बरोबर आहे, मी अर्ध्या पाट्यामध्ये उभा होतो आणि पाणी पलीकडे जाऊ लागलं. आता त्यांचा जो गहू होता ना, तो नेमकाच पोटरीमध्ये आलेला गहू होता, जास्तही काय मोठा गहू नव्हता आणि त्यांचं पाणी थोडंसं कमी असल्यामुळं गहू काय असा एकदम दाट वाट नव्हता. गव्हाच्या मधातली जी जमीन आहे ना, ती क्लिअरली त्यांना दिसत होती. तर तो अर्ध्या पाट्याच्या मधात उभा राहिला होता. तो म्हणला की बाबा मी अर्ध्या पाट्याच्या मधात उभा राहिलो होतो आणि थोडा वेळ मी माझ्या मोबाईलमध्ये स्क्रोलिंग करू लागलो. मला वाटलं की आता पाटा शेल्याला गेलेला आहे, त्यामुळे मी माझ्याजवळची बॅटरी उचलली आणि त्या पाट्याच्या शेंड्याकडे दाबली की पाणी तिथं गेलं आहे की नाही ते. तिकडे दाबल्याच्या नंतर पाट्याच्या त्या पलीकडच्या कोपऱ्यामध्ये एक बैल बसलेला दिसला मला, पांढरा शुभ्र बैल बसलेला. मला वाटलं हा कटाळ्या आहे का नो. मी गोटा उचलला आणि त्याला मारला. मारल्याच्या नंतर त्याच्या अंगावर त्याला पडला, तो रोहत करू लागला बसल्या जागी. तो असा एकदम असा माझ्याकडे बघितला आणि एकदम शांतपणे माझ्याकडे एकसारखा बघायला लागला. मला वाटलं तो डिवण्यासाठी माझ्याकडे आता पळत येणार आहे. तो उठला आणि गायब झाला.
उठला आणि गायब झाला. नंतर काहीच नाही. तो पाठीमागं गेला नाही ना माझ्या इकडं आला नाही, तो गायब झाला. मग हे दोघं जण म्हणे, तू 100% आम्हाला भीती घालतोयस. हा म्हणला, तुम्ही ऐका तर खरं, सगळं ऐका तर खरं पहिले. तो उठला आणि गायब झाला. मी माझे डोळे चोंबाळले आणि चोळले. मला वाटलं मला काय झोप वगैरे येते काय म्हणून थोडासा संशय आला माझा माझ्यावर. मी समोर बॅटरी दाबली, इकडे तिकडे बॅटरी दाबली, मला काहीच दिसलं नाही. आणि पाठीमागचं जे आहे ना ते नेमकंच पाट्याच्या शेंड्यावर जाऊ लागलं. मग मी ती गोष्ट ना थोडीशी डोक्यामधून काढली आणि मी विचार केला की चला आता दुसरा पाटा फोडूयात. माझं तोंड तिकडे होतं, माझी बॅटरी चालू होती. मी पाटा फोडण्यासाठी मागं वळलो, बॅटरीचा उजेड इकडून पडला की लगेच तो जो बैल तिकडे गायब झाला होता ना, तो अगदी माझ्या जवळ उभा होता, जवळ. त्या बैलाच्या अंगावर सोनं होतं. आपण जी वादी घालतो ना शिंगांमध्ये, त्याच्यामध्ये सोन्याचा बेल्ट होता. नाकामध्ये एवढी मोठी नथ सोन्याची होती. असं सांडाच्या नाकामध्ये कशी असते मोठीच्या मोठी कडी, तशा प्रकारची सोन्याची कडी होती. त्या बैलाच्या खाली पायाला सोन्याचे असे कडे असल्यासारखे होते. इतका भयानक होता तो. सोनं असं चमचम चमकत होतं, पांढरा शुभ्र बैल. आणि तो माझ्याकडे बघून त्याचे पाय खोरतोय, जसं की तो आता मला डिवायला येतोय, इतक्या जोरामध्ये पाय खोरतोय. मला ओरडायचं होतं पण मला ओरडता येत नव्हतं. मी तर माझ्या आतून इतका जोरात ओरडतोय, इतका जोरात ओरडतोय, पण माझा आवाज काय बाहेर येत नव्हता असं मला वाटत होतं. आणि पाय खोरल्याच्या नंतर तो काय म्हणला माहिती आहे, माझं मटण तुम्ही खाल्लंय, आता मी तुम्हाला खाणार, असा बोलला आणि माझ्या तोंडातून आवाज निघाला आणि मी तिथं खाली पडलो. आणि अलगच कसं तरी माझ्या पूर्ण अंगावर असे पूर्ण काटे उभे राहिले. मला असं वाटू लागले की माझ्या डोक्याचे पण केस उभे राहिलेले आहेत. इतकं भयानक मला वाटू लागलं आणि तेवढ्यात तुम्ही लोक आले. असा सगळा प्रकार माझ्यासोबत घडला आहे आणि हे मी आईशपथ सांगतो, खरं घडलं आहे, मायच्यान घडला आहे. तो मुलगा या दोघा जणांना असं सांगू लागला. हे दोघं जण एकदमपणे सिरियस होऊन त्याचं ऐकायला लागले, बाबा यांना सांगितले खरं आहे का काय. आता यांना समजेना ना की खरंच हे खरं आहे की खोटं आहे, की नेमकं मॅटर काय आहे म्हणून. मग तिथं ते तिघही जणं थोडेसे रिलॅक्स होतात. मोटर वगैरे पाणी वगैरे ते तिघंजणं मिळून देतात. आणि सकाळचे 4:30 ते 5चा टाईम होता. ज्याने ते फीस उचलून भगुन्यामध्ये टाकले होते ना, तो उलट्या करायला लागला. अचानक उलट्या करायला लागला. ज्या जागेवर ते बसले होते त्या जागेवर भडाभडा उलट्या करायला लागला. जेवढं त्याच्या पोटामध्ये आहे त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त त्याच्या पोटामधून बाहेर पडलं होतं. आणि जी त्यानं उलटी केली होती ना, त्या उलटीमध्ये विचित्र प्रकारच्या वस्तू होत्या, जसं की केस, नखं, अशा प्रकारच्या वस्तू त्या पोटामध्ये होत्या. आणि ते उलटी त्यानं केली होती. आणि उलटी केल्याच्या नंतर तो पोटाला धरून एवढा गच्च बसला होता की त्याला बोलता पण येत नव्हतं. तो बोलायला लागला की उलटी करू लागला, बोलायला लागला की उलटी करू लागला. इतका भयानक पद्धतीने. समजा त्यानं जेवढं खाल्लं होतं ना त्याच्यापेक्षा दुप्पट त्याच्या पोटामधून बाहेर पडलं.
हे त्याच्यासोबत घडलं होतं. आणि नंतर जेव्हा सकाळ झाली त्यावेळेस त्याला दवाखान्यामध्ये घेऊन गेले, यालाही दवाखान्यामध्ये घेऊन गेले. आणि त्याच्यामध्ये कमालची गोष्ट अशी झाली की या दोघा जणांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईपर्यंत यांचे अंग एवढे तापले होते, इतके तापले होते की असं वाटत होतं की शेकून कसं आपण बाजूला होतो आणि आपलं अंग गरम राहतं, तशा प्रकारे यांची अंग तापली होती. तिथं जाऊन 2-3 सलाईनं घेतले, इंजेक्शनं घेतले. एक दोन एक दोन दिवस दोघंही जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. नंतर घरी आल्याच्या नंतर यांना कळालं नाही की नेमकं काय झालं आहे आणि काय नाही. जो तिसरा होता ना त्याला काही झालं नाही, तो यांना म्हणला की बघा मी तुम्हाला म्हणलं होतं ना की ते खाली पडलेलं मटण उचलू नका, मला असं वाटतं की बहुतेक हे त्या मटणामुळंच घडले. आणि तेव्हा त्या तिघा जणांना असं वाटायला लागलं की हां खरंच त्याच्यामुळं घडलं काय, की याच्यानंतर बाबा काही गोष्ट जर आपल्या हातातून खाली पडली तर आपण कधीच उचलणार नाही ती. आणि त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलं होतं की जे जुने लोकं म्हणतात ना, कदाचित त्या गोष्टी थोड्या थोड्या काहीतरी खऱ्या होत्या, जे पण ते जुने लोकं सांगतील. हीच एक गोष्ट नाही, बाकीच्या खूप काही गोष्टी आहेत अशा की ज्या ते लोकं सांगतात पण आपण त्या गोष्टींकडं दुर्लक्ष करतो. पण अशा गोष्टींकडं दुर्लक्ष करून चालत नाही. तर मंडळी आजची स्टोरी इथं संपली. ही स्टोरी मनमाड भागातून आलेली आहे. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्या दोन्हीवर तुम्हाला ज्यावर सोपं पडेल ना त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.